कोहलर या मानसशास्त्रज्ञाने डॅश नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक सिद्धांत मांडला. तर याचं उत्तर आहे सुलतान. कोहलर या मानसशास्त्रज्ञाने सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक सिद्धांत मांडला होता. अभिजात अभिसंधानात घंटानाद हा डॅश अभिसंधित आहे. अभिजात अभिसंधानात घंटानाद हा अभिसंधित डॅश आहे. तर याचं उत्तर आहे अभिसंधित उद्दीपक आहे. पॅवलावच्या कुत्र्याच्या प्रयोगात घंटानाद हा डॅश होता. तर पॅवलावच्या कुत्र्याच्या प्रयोगात घंटानाद हा अभिसंधित चेतक होता. परिणामाचा नियम डॅश यांनी मांडला. तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईकनी. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती मांडणारा शास्त्रज्ञ कोण? अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती मांडणारा शास्त्रज्ञ सी एच जड्ड. शालेय नियोजन व ला शालेय प्रशासन यांच्यामध्ये समाविष्ट असलेली रोजची कामे करण्यासाठी लागणारी यंत्रणा म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे व्यवस्थापन होय. शालेय नियोजन व शालेय प्रशासन यांच्यामध्ये समाविष्ट असलेली रोजची कामे करण्यासाठी लागणारी यंत्रणा म्हणजे व्यवस्थापन. वजनातील सूक्ष्म फरक ओळखू शकणारे हुशार असतात असे डॅश यांनी म्हटले. तर असे कोणी म्हटले आहे? गाल्टन यांनी. बुद्धिमत्तेचा ऱ्हास डॅश वयानंतर अधिक होतो. साठ या वयानंतर. व्यक्तिमत्वाचे अंतर्मुखी, बहिर्मुखी, उभयमुखी असे वर्गीकरण कोणी केले? तर असे वर्गीकरण केले आहे कार्ल युंग यांनी. मिनेसोटा बहुविध व्यक्तिमत्व चाचणी केव्हा तयार करण्यात आली? एकोणीसशे त्रेचाळीस साली. मिनेसोटा बहुविध व्यक्तिमत्व चाचणी कशासाठी तयार करण्यात आली? अस्थिर व्यक्तिमत्व प्रकार शोधण्यासाठी. पुढचा प्रश्न, मनावर घडलेल्या संस्काराचा प्रत्यक्ष उपयोग करणे म्हणजे स्मरण होय, ही व्याख्या कोणी केली? मनावर घडलेल्या संस्काराचा प्रत्यक्ष उपयोग करणे म्हणजे स्मरण होय, ही व्याख्या केली आहे वुडवर्थ यांनी.
भाषा म्हणजे क्रियात्मक मानसिक कौशल्य आहे असे कोणी म्हटले आहे? भाषा म्हणजे क्रियात्मक मानसिक कौशल्य आहे असे जीन पियाजे यांनी म्हटले आहे. अपंग मुलांना सामान्य प्राथमिक व माध्यमिक शाळेत प्रवेशासाठी किती टक्के आरक्षण असते? अपंग मुलांना सामान्य प्राथमिक व माध्यमिक शा शाळेत प्रवेशासाठी तीन टक्के आरक्षण असते. जीन पियाजेच्या मते बौद्धिक विकास हा डॅश अवस्थेतून होतो. तर जीन पियाजेच्या मते बौद्धिक विकास हा क्रमबद्ध अवस्थेतून होतो. सर्वात जास्त गुंतागुंतीचे सामाजीकरण कोणत्या अवस्थेत होते? कुमार अवस्थेत. अव्यक्त बुद्धिमत्ता ही संकल्पना कोणी मांडली? अव्यक्त बुद्धिमत्ता ही संकल्पना मांडली स्टेनबर्ग यांनी. बालविकास ही डॅश स्वरूपाची प्रक्रिया आहे. तर बालविकास ही सातत्यपूर्ण गतिशील स्वरूपाची प्रक्रिया आहे. मस्तकानुवर्ती व अक्षानुवर्ती तत्वे काय दर्शवितात? विकासाचा आकृतिबंध व त्याची दिशा. महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट शिक्षिकेला डॅश हा पुरस्कार देण्यात येतो. सावित्रीबाई फुले पुरस्कार. रेतपिंड डॅशच्या प्रजनन संस्थेशी संबंधित आहे. पुरुषांच्या प्रजनन संस्थेशी. अंडपिंड डॅशच्या प्रजनन संस्थेशी संबंधित आहे. स्त्रियांच्या. रेतपिंड या ग्रंथीतून कोणते संप्रेरक तयार होते? तर रेतपिंड या ग्रंथीतून टेस्टेरॉन हे संप्रेरक तयार होते. बालकांमधील नेतृत्व गुणांचा विकास हे डॅश विकासाशी संबंधित आहे. बालकांमधील नेतृत्व गुणांचा विकास हे हा सामाजिक विकासाशी संबंधित आहे. अध्ययन प्रक्रियेचा अभ्यास प्रथमतः करण्याचे श्रेय कोणाकडे जाते? अध्ययन प्रक्रियेचा अभ्यास प्रथमतः करण्याचे श्रेय जाते थॉर्नडाईक यांच्याकडे. एबिंगहॉस हा डॅश देशाचा मानसशास्त्रज्ञ होता. तर एबिंगहॉस हा जर्मनी या देशाचा मानसशास्त्रज्ञ होता.
बुद्ध्यांकाच्या सूत्रात डॅश वयानंतर वाढलेले वय गृहीत धरले जात नाही. तर बुद्ध्यांकाच्या सूत्रात सोळा वर्षे वयानंतर वाढलेले वय गृहीत धरले जात नाही. व्यक्तिमत्वाचे प्रधान केंद्रीय व दुय्यम गुणविशेष कोणी सांगितले? तर व्यक्तिमत्वाचे प्रधान केंद्रीय व दुय्यम गुणविशेष ऑलपोर्ट यांनी सांगितले. वृक्कस्थ ग्रंथी उद्दीपित होऊन तिच्यातून डॅश स्राव स्त्रवतो. तर वृक्कस्थ ग्रंथी उद्दीपित होऊन तिच्यातून कॉर्टिसॉन हा स्राव स्त्रवतो. स्मरण म्हणजे धारणाशक्ती होय, ही व्याख्या कोणी केली? स्मरण म्हणजे धारणाशक्ती होय ही व्याख्या केली आहे ॲडगेल यांनी. शैशवावस्थेत बालकाच्या अभिव्यक्तीची भाषा कोणती असते? तर शैशवावस्थेत बालकाच्या अभिव्यक्तीची भाषा असते मातृभाषा. माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षासाठी अपंग विद्यार्थ्यांना परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी डॅश पर्यंत वाढीव गुण देण्याची सवलत आहे. तर याचं उत्तर आहे वीस पर्यंत. डॅश यांच्या मते बालकाच्या मनामध्ये संकल्पना तयार होण्याच्या आकृतीबंधास बोधात्मक रचना म्हणतात. बालकाच्या मनामध्ये संकल्पना तयार होण्याच्या आकृतीबंधास बोधात्मक रचना म्हणतात असे जीन पियाजे यांचे मत आहे. क्रियात्मक क्षेत्रातील डॅश हे उच्चतम उद्दिष्ट आहे. क्रियात्मक क्षेत्रातील स्वाभाविकरण हे उच्चतम उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, प्रभावी अध्यापनासाठी डॅश हे तंत्रज्ञान सर्वाधिक महत्त्वाचे आहे. संगणक. बालकाची अनुवंशिकता कोणाकडून ठरते? मातापित्यांकडून. अंडपिंड ग्रंथीतून कोणती संप्रेरके तयार होतात? इस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉन. पुढचा प्रश्न, अमूर्त विचार क्षमतांचा विकास कोणत्या अवस्थेत होतो? अमूर्त विचार क्षमतांचा विकास कुमारावस्थेत. स्वयंशोधन पद्धतीचे जनक कोण आहेत? स्वयंशोधन पद्धतीचे जनक आर्मस्ट्रॉंग आहेत. अर्भकाची लिंगनिश्चिती केव्हा होते? गर्भधारणेच्या वेळी. पुढचा प्रश्न, अध्ययनाचा नैसर्गिक प्रकटीकरण सिद्धांत कोणी मांडला? तर अध्ययनाचा नैसर्गिक प्रकटीकरण सिद्धांत मांडला रुसो व फ्रोबेल यांनी. डॅश यांच्या मते बोधन ही जैविक यंत्रणा आहे. जीन पियाजे यांच्या मते.
संघटित प्रयत्नांच्या मुळाशी असलेली मूलभूत एकात्मक व चलित रचना म्हणजे व्यवस्थापन होय. ही व्याख्या कोणी केली आहे? मॅकफेरलँड व डाल्टन यांनी. पुढचा प्रश्न, अध्ययन उपपत्तींवर प्राचीन काळात कोणत्या मानसशास्त्राचा प्रभाव होता? मनःशक्तिवादी. बुद्धिमापनाचा जनक कोणास म्हटले जाते? बुद्धिमापनाचा जनक अल्फ्रेड बिने यांना. पुढचा प्रश्न, बिनेच्या बुद्धिमापन कसोट्यांच्या आधारे मराठी व कानडी भाषेत बुद्धिमापन कसोट्या कोणी तयार केल्या? व्ही व्ही कामत यांनी. सर्वसामान्यतः समाजात डॅशमुखी व्यक्ती अधिक असतात. उभयमुखी. व्यक्तिमत्वाच्या मांडणीत जीवनेच्छा संकल्पना कोणी मांडली? व्यक्तिमत्वाच्या मांडणीत जीवनेच्छा संकल्पना कार्ल युंग यांनी मांडली आहे. कोणत्या ग्रंथी अधिक कार्यशील झाल्यास भावनांचा प्रक्षोभ होतो? वृक्कस्थ ग्रंथी. गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण होय ही व्याख्या कोणी केली? गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण होय ही व्याख्या केली आहे स्टाउट यांनी. चिंपाजीला मानवी भाषा शिकवण्याचा प्रयत्न कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केला? तर चिंपाजीला मानवी भाषा शिकवण्याचा प्रयत्न गार्डनर या मानसशास्त्रज्ञाने केला होता. जीन पियाजे हा मूळचा कोणत्या विषयाचा शास्त्रज्ञ होता? जीन पियाजे हा मूळचा कोणत्या विषयाचा शास्त्रज्ञ होता? जीवशास्त्र. सूक्ष्म अध्ययनाचे तंत्र डॅश यांनी विकसित केले. ॲलन यांनी. एकसंघ व्यक्तिमत्वाची जडणघडण म्हणजे डॅश होय. तर एकसंघ व्यक्तिमत्वाची जडणघडण म्हणजे अनेक गुणतत्वांची गुंफण होय. कुमारावस्थेला मानसिक वादळाचा व भावनिक तणावाचा कालखंड असे कोणी म्हटले? कुमारावस्थेला मानसिक वादळाचा व भावनिक तणावाचा कालखंड स्टॅनले हॉल यांनी म्हटले आहे. बालक हे निसर्गतः कोऱ्या पाटीसारखे आहे, त्यामुळे त्याचे अध्ययन हे त्याच्या आविष्कारातून व्हायला हवे असे विचार डॅश यांनी मांडले.
रुसो यांनी. होकारात्मक व नकारात्मक उदाहरणांचा वापर डॅश या प्रतिमानामध्ये केला जातो. संकल्पना प्राप्ती प्रतिमानामध्ये. मिनेसोटा बहुविध चाचणीत किती विधानांचा समावेश आहे? पाचशे पन्नास. जीन पियाजेच्या बोधात्मक विकास उपपत्तीत कोणत्या वयोगटापर्यंतच्या बौद्धिक विकासाचा अभ्यास करण्यात आला आहे? जीन पियाजेच्या बोधात्मक विकास उपपत्तीत कोणत्या वयोगटापर्यंतच्या बौद्धिक विकासाचा अभ्यास करण्यात आला आहे? जन्म ते पंधरा वर्ष. व्यवस्थापन ही संज्ञा डॅश क्षेत्रातून आली. तर व्यवस्थापन ही संज्ञा औद्योगिक क्षेत्रातून आली आहे. वर्गाध्यापनाची कृती व्यवस्थितपणे होण्यासाठी मानवी साधनसंपत्तीचा उपयोग करण्याची प्रक्रिया म्हणजे व्यवस्थापन. ही व्याख्या कोणी केली? लेविस यांनी. प्रगतिशील शिक्षण या संकल्पनेचा उगम कोणत्या देशात झाला? अमेरिका. प्रगतिशील शिक्षण संकल्पना कोणी मांडली? जॉन ड्युई यांनी. एकोणीसशे पाच मध्ये बिने यांनी सायमनच्या मदतीने किती प्रश्नांची बुद्धिमापन कसोटी तयार केली? तीस. शरीर रचनेचा अभ्यास व्यक्तिमत्वाच्या कोणत्या उपपत्तीत केला जातो? शरीर रचनेचा अभ्यास व्यक्तिमत्वाच्या वर्गतत्व या उपपत्तीत केला जातो. लैंगिक अवयवाच्या विकासाला कोणत्या ग्रंथी कारणीभूत ठरतात? लिंग ग्रंथी. स्ट्रॉंग व कॅम्पबेल या दोघांनी सुधारित स्वरूपात अभिरुची शोधिका केव्हा प्रकाशित केली? एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. मुलांपेक्षा मुलींची भाषा प्रत्येक अवस्थेत अधिक प्रगल्भ असते असे कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी सांगितले? मुलांपेक्षा मुलींची भाषा प्रत्येक अवस्थेत अधिक प्रगल्भ असते असे मॅकर्थी या मानसशास्त्रज्ञांनी सांगितले आहे. भावनांच्या सौम्य अनुभवास डॅश म्हणतात. तर भावनांच्या सौम्य अनुभवास भाव असे म्हणतात. विसाव्या शतकातील सर्वश्रेष्ठ बालमानसशास्त्रज्ञ म्हणून कोणाला ओळखले जाते?
जीन पियाजे यांना. एक्सपिरियन्स अँड एज्युकेशन हा ग्रंथ कोणी लिहिला? जॉन ड्युई यांनी. प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक कोणास म्हटले जाते? प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक विल्यम वुंट यांना. पियाजेच्या मते बोधात्मक पैलूतील कोणती बाब महत्त्वाची आहे? प्रतियोजन. मन निरोगी व विकसनशील ठेवणे म्हणजे मानसिक आरोग्य. मन निरोगी व विकसनशील ठेवणे म्हणजे मानसिक आरोग्य ही व्याख्या कोणी मांडली? लेव्हिन यांनी. ज्या मांडणीच्या सहाय्याने एका दृष्टिक्षेपात एखाद्या विषयाच्या संपूर्ण रचनेची कल्पना येते अशा मांडणीला डॅश म्हणतात. ज्या मांडणीच्या सहाय्याने एका दृष्टिक्षेपात एखाद्या विषयाच्या संपूर्ण रचनेची कल्पना येते अशा मांडणीला विषय संरचना असे म्हणतात. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम मंडळ हे इयत्ता डॅश ते डॅश पर्यंतची पाठ्यपुस्तके तयार करतात. पहिली ते आठवी. वर्तनवादी मानसशास्त्राचे जनक कोण आहेत? तर वर्तनवादी मानसशास्त्राचे जनक वॅटसन आहेत. प्रश्नोत्तर पद्धती कोणी निर्माण केली? प्रश्नोत्तर पद्धती सॉक्रेटिस यांनी. अध्यापनाची विनिटिका पद्धती कोणी मांडली? अध्यापनाची विनिटिका पद्धती कार्लटन वॉशबर्न यांनी मांडली. बालकाचे व्यक्तिमत्व विकसित होत असताना ते अपेक्षेप्रमाणे विकसित होत आहे किंवा नाही याचा नियमितपणे पडताळा करणे म्हणजे डॅश मूल्यमापन, म्हणजेच आकारिक मूल्यमापन. मानवतावादी मानसशास्त्राचे जनक कोण आहेत? मानवतावादी मानसशास्त्राचे जनक कार्ल रॉजर्स. मानव व मानवी साधनसंपत्ती अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी डॅश आवश्यक आहे. नियंत्रण आवश्यक आहे. डेमोक्रॅसी अँड एज्युकेशन हा ग्रंथ कोणी लिहिला? डेमोक्रॅसी अँड एज्युकेशन हा ग्रंथ लिहिला आहे जॉन ड्युई यांनी. निसर्गवेधन क्षमता प्रतिमान कोणी मांडले? निसर्गवेधन क्षमता प्रतिमान गॅग्ने यांनी मांडले. अध्यापन व अध्ययन याचा परस्पर संबंध डॅश यांनी शोधला. अध्यापन व अध्ययन याचा परस्पर संबंध विल्यम बर्टन यांनी शोधला.
किंडर गार्डन पद्धतीचा उगम कोणत्या देशात झाला? किंडर गार्डन अमेरिका. मनुष्यबळ विकास संकल्पना डॅशमध्ये उदयाला आली. मनुष्यबळ विकास संकल्पना एकोणीसशे सत्तरमध्ये उदयाला आली. विकासात्मक मूल्यमापनाचा उपयोग प्रथम एकोणीसशे सदुसष्टमध्ये अमेरिकेत डॅश यांनी केला. स्क्रिवेन. एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त आहे. सर्वेक्षण पद्धती. कातड्याच्या पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅशचे उदाहरण आहे. तर हे इंद्रिय भ्रमाचे उदाहरण आहे. माध्यमिक शाळा संहितेत नियम क्रमांक डॅशमध्ये विद्यार्थ्यांच्या शिस्तविषयक नियम दिले आहेत. पंचावन्नमध्ये. माध्यमिक शाळा संहितेत नियम क्रमांक पंचावन्नमध्ये विद्यार्थ्यांच्या शिस्तविषयक नियम दिलेले आहेत. मनोविश्लेषणाचे जनक कोणास म्हटले जाते? मनोविश्लेषणाचे जनक सिगमंड फ्राईड यांना. पियाजेच्या प्रतिनियोजन प्रक्रियेत कोणत्या दोन परस्परपूरक प्रक्रिया घडून येतात? सात्मीकरण व समावेशन. मनाचे स्वास्थ्य व कार्यक्षमता याची जाणीव म्हणजे डॅश होय. मनाचे स्वास्थ्य व कार्यक्षमता याची जाणीव म्हणजेच मानसिक आरोग्य होय. स्वयंशोधन पद्धतीत विद्यार्थी डॅशच्या भूमिकेत असतो. स्वयंशोधन पद्धतीत विद्यार्थी संशोधकाच्या भूमिकेत असतो. डॅश ही आंतरक्रियात्मक पद्धती मानली जाते. चर्चा पद्धती. बालमानसशास्त्राचा जनक कोणास म्हटले जाते? बालमानसशास्त्राचा जनक जीन पियाजे यांना. अभ्यासक्रम रचनेचा विकास रेषा सिद्धांत कोणी मांडला? अभ्यासक्रम रचनेचा विकास रेषा सिद्धांत कार्लाइल यांनी मांडला. उपघटक, उद्दिष्टे व प्रश्न प्रकार यांच्या गुणविभागणीचा विचार करून चाचणीचा आराखडा तयार करण्यास डॅश म्हणतात. उपघटक, उद्दिष्टे व प्रश्न प्रकार यांच्या गुणविभागणीचा विचार करून चाचणीचा आराखडा तयार करण्यास संविधान तक्ता असे म्हणतात. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश यांनी मांडली.
अल्बर्ट बांदुरा यांनी.